ये माझे अर्पिता,
तुम्हाला तर तेवढंच याड आहे.
का ग झाली बाई तू ग नाराज? काय झालं एवढं नाराज होण्यास काय काय कारण आहे सांग बरं तुझं?
अहो पवनचे पप्पा एखादं विमान बिमान घ्यावं म्हणलं होतं.
विमान घ्यायचं म्हणते,
दारात पैसे बस नाही ती म्हणून म्हणलं.
पैसे बसत नाही घरात. अगं मला 5 रुपये गोळ्या बिस्किटाला दे म्हणलं देत नाही, तुझ्यापाशी पैसे बसना, असं कसं काय झालं?
हे गोळ्या बिस्किट खायला का बारकं बिरकं लेकरू आहे होय?
असं म्हणते बघ लगी.
असं म्हणते.
म्हणून म्हणतो मी पैसे जाऊ दे ह्याला तर.
कुठले तर चांगल्या कामाला खर्चायला असतात पैसे. गोळ्या बिस्किट खायला बारकं लहान लेकरू बिकरू आहे कुकुल बाळ.
बरं जाऊ दे, मग काय चांगलं काम करायचं म्हणते सांग बरं.
अहो पवनचे पप्पा एखादं विमान बिमान हेलिकॉप्टर घ्या म्हणलं, विमान घ्या म्हणलं होतं.
विमान?
तर एखादा पाहुणा बिवणा आजारी पडला तर काय म्हणल, वर नाही गेली मला बघून, पण नाही नाही नाही, वर नाही गेली पण मला दोन बिस्किट पुढे घेऊन बघायला सुद्धा आली नाही म्हणून.
हा हा, आता विमान कसं म्हणावं पृथ्वीवर उतरल म्हणावं? हा,
मग तिथंच कसं काय होतं, काय दिवसभर काय वरभर खपती काय म्हणून, वरच थांबते काय, खाली येत नाही का जमिनीवर कधी म्हणून.
अगं तसं नाही का.
जाता जाता जाताना बघून झालं काय झालं म्हणून,
बरं जाऊ दे, कॅन्सलच करून टाकते विमान.
म्हणूनच घे नाही बाई, त्याचं डोक्यात टेन्शन घ्यायचं आपण, पण दुसऱ्याचं बोलणं नाही खायचं हाली बाई.